नमस्कार, माझे नाव सोनम ज्ञानेश्वर वाघमारे. मी इयत्ता 7वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी आमच्या गावात आमची शाळा हा बालकविता संग्रह वाचला, तो मला खूप आवडला. हा बालकविता संग्रह बबन शिंदे यांनी लिहिला आहे. त्यामध्ये एकूण 37 कविता आहेत. त्यापैकी मला शाळा ही कविता खूप आवडली आहे. ती मी आज आपणासमोर सादर करणार आहे. आमच्या गावात मराठी शाळा, आकर्ते आकर्षित गावाच्या बाळा. पुस्तके गणवेश तेथे मोफत, अनेक सुविधा देत सोबत. शाळेची इमारत फारच छान, प्रसन्न ठेवते आमचे मन. बघा येऊन शाळेची बाग, हरवून जाते सारा शिनभाग. रंगरंगोटी पण बघा निरखून, संस्कृतीची ओळख देते करून. डिजिटल बोर्ड नवतंत्रज्ञान, मिळे मुलांना भरपूर ज्ञान. गुरुजन वर्ग मायाळू विद्वान, त्याच्याकडे असे ज्ञानाची खाण. धन्यवाद.